नमस्कार, मी आज बनवणार आहे इडली, तर चला बघूया. बघा, आपण इथे 1 किलो तांदूळ घेतले, 1 किलोला उडदाची काळी डाळ घेतली. आपण हिला भिजत घालून 1 तासाने वरचे कातडे पूर्ण काढून टाकणार आहे. आणि हे तांदूळ आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून ठेवू. बघा, आपण आता तांदूळ भिजायला ठेवले आणि डाळ पण भिजायला ठेवली. डाळ आपण 1 तासाने स्वच्छ हे काळे कातडे काढून घेणार आहे. 6 ते 7 तास आता आपण बाजूला ठेवून देऊ भिजायला. बघा, आपण सकाळी डाळ आणि तांदूळ भिजत टाकले होते इडलीसाठी. आता ते आपण दळून घेणार आहे आणि तसे ठेवणार आहे रात्रभर. बघा, आधी आपण डाळ दळून घेतोय. बघा, असं दळून घेतले आपण. आधी डाळ दळली आणि हे पातेल्यामध्ये आता काढून घेते मी सगळं. पण डाळ तांदूळ आता आपण एक मी याच्यात दळून घेणार आहे सगळं. आपण आता डाळ आणि तांदूळ दोन्ही मिक्स एक करून घेणार आहे. बघा, आता आपण डाळ आणि तांदूळ दळून घेतले. बघू शकता तुम्ही, जास्त पातळ पण नाही करायचं, आपल्याला इडलीसाठी पाहिजे, थोडं घट्टच पाहिजे. बघू शकता. बघा, आता आपण हे रात्रभर असं झाकून ठेवणार आहे. बघा, आपण याच्यामध्ये ना आता थोडासा सोडा घालतोय, अर्धा चमचा, आणि चवीपुरतं मीठ घालतोय. आणि हे हलवून आता परत 1-1.5 तास असंच आपण ठेवणार आहे. बघा, आपलं इडलीचं पीठ एकदम छान भिजले, बघू शकतात तुम्ही, एकदम फुगून असं वरती आले. बघा, इडलीच्या भांड्यात मी पाणी ठेवले. भांडं काळं नको पडायला त्यासाठी मी थोडीशी चिंच टाकते. तुमच्या का असेल तर टाका, नाही तर लिंबू थोडा पिळला तरी चालेल. बघा, इडलीच्या भांड्याला आपण असं तेल लावून घेतोय. बघा, आपण इडलीच्या भांड्यामध्ये आता हे ठेवतोय. बघा, आपले तिन्ही भांडे भरले. आता आपण झाकण लावून आणि गॅसवर ठेवतोय. बघा, आपण 10-15 मिनटं आता हे गॅसवर ठेवतोय.
त्याच्यातलं पाणी तापेपर्यंत गॅस थोडा 2-3 मिनटं फास्ट ठेवायचा आणि मग जरा मीडियम गॅसवर करायचा. बघा आपले 15 मिनटं झालेत. बघू शकता तुम्ही, आपली इडली एकदम तयार झाली. आपण थोडंसं थंड होऊन देऊ 1-2 मिनटं. बघा आपली आता थंड झाले. आपण आता इडल्या काढून घेतोय. सुरीना काढा, नाही तर मग चमच्याने कशाने पण काढा. बघू शकता तुम्ही. बघा एकदम छान झाली. बघा आता असेच प्रकारचे आपण हे तिन्ही भांडे असे काढून घेणार आहे. बघा आपल्या एकदम जाळीदार अशा झाल्यात, बघू शकतात तुम्ही. बघा अशा प्रकारच्या आता आपण सगळ्या पण बनवून घेणार आहे. बघा अशा प्रकारचं आपलं थाट पूर्ण आता तयार झाले, बघू शकतात तुम्ही. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.